मी फोनवर होतो. मग ह्यांची तर भाषा असेल तर आम्ही पण लय त्यात आहे, आम्ही त्यातनं झालोय. गोरगरिबाला तुम्हाला पगार आमच्या कराचा पगार आहे, आमच्या शेतसाऱ्यात नाही, आमच्या व्यवसाय करायला तुम्हाला पगार आहे.
बरोबर आहे.
तुम्ही आमच्या जीवावर आहे, तर तुम्ही आमची सेवा केलीच पाहिजे ना.
नाही, उद्या सकाळी सिव्हिल सर्जन सरांना बोलवून घेतो ना.
नाही नाही, ते आल्याशिवाय नाही.
ॲक्शन 100%, 100%.
अहो काय आम्ही येणार आहे. त्याचा तो परभणीचा विषय तर आपला नाटकी बांधकाम होणार नाही, हा विषय 100% निघणार.
नाही नाही, मी इथलाच आहे.
हा हा, तुम्ही ती डोक्यातलं काढा.
मी येणार का तर मी यात पुढाकार घेऊन येणार. हा, मी सांभाळलेला आहे त्याला.
हा, फार विषय वाईट आहे इकडे आहे का.
मी 2 लाख रुपये त्याच्यासाठी मी सगळं केलेलं आहे.
आणि इथली जी राजकारणी ती आहे ती वेगळी, आम्ही वेगळं. आम्ही गोरगरिबाच्याच बाजून कायम असणार आहे. गोरगरिबाच आमची जनता आहे, मायबाप आहे, ध्यानात घ्या. पैसा पाणी शून्य आहे. माणुसकी जर तुमच्याकडे नसली लागा या तुम्ही तिथं पवार डॉक्टर आमच्या आहेत बघा, कदम डॉक्टर आमच्या आहेत, काय सेवा करतात. ही डॉक्टर म्हणजे सेवा करायसाठी आहे, गोरगरिबासाठी आहे तुम्ही. आणि असली मस्ती काय कामाची नाही. अरे पेशंट अर्धा तास बाहेर, त्याला काय पद्धत आहे का? हा, अरे मग तू सांग ना, तुझं तुला आहे ना हॉस्पिटल तिकडं, मला सांगा, इथला राजीनामा दे ना.
त्याला माहितच नाही पेशंट माहिती.
शेट, त्याला बोललं पाहिजे, त्याला बोललं पाहिजे, त्याला घ्यायला पाहिजे.
हा नाही, त्याला बोलतो किती, त्याला बोलतो.
ॲक्शन तर 100%
ते आहे का त्याच्या
हा
होणार, पण त्याच्या वतीने
चेहऱ्यावर काय आहे का?
मला का त्याचा
माफी मागतो. ॲक्शन तर 100% होणार, विषयच नाही.
डॉक्टर बघा, मगाशी बोललेला प्रकार आहे.
हा चला.
हो हो, हा हा,
तुम्ही अहवाल काय जोडून दिला, रेकॉर्ड
हा
नाही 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 नाही.
केलं, ते स्वतः म्हणलाय काय उपचार केला मला माहित नाही.
उद्या इकडं ऐका, ए थांबा, ए थांबा, उद्या येतो तुम्ही साऱ्याने, उद्या साऱ्याने पत्रकार परिषद घ्यायची आणि याच्यावर कारवाई करायची. इथं इथं उपोषणाला आपण सारे बसू, याच्यात काय होत नसलं तर.
एक तर त्यानं राजीनामा द्यायचा नाही तर त्याचा
हा
ॲक्शन 100% होणार.
दवाखान्यात जायचं,
हा,
हा, 100%.
आणि ह्यो जर राजीनामा दिला नाही आणि त्याचा दवाखाना चालवला तर ह्यो 8 दिवसात मार खाणार, एवढं त्यांना ठेवायचं.
नाही तर त्याच्या दवाला आम्ही टाळा लावतो कंटिन्यू. फार वाईट अवस्था होईल.
ॲक्शन तर 100%
निघून येणार नाही की
हा
होणार, पण तरी पण मी माफी मागतो की त्यांचं बोलणं असं.
मार खाणार.
नाही नाही, त्यांचं बोलणं पण त्याला गांभीरच नाही. अरे हे कोण लागून गेला?
अजून बघा की त्याच्या चेहऱ्यावर काय आहे का, म्हणजे
अजून त्याला वाटतंय कोणतरी इथं
चेहऱ्यावर काय आहे का बघा, ते हसते ते.
माणूस मेलाय, त्याच्या चेहऱ्यावर काय आहे का फरक बघा की.
नाही नाही नाही, उद्या तुम्ही सारखं आणि महिला आणून बसा ते दारात. तुम्ही हिथं नाही आणि हिथं दंगा करू नका, त्याच्या खाजगी दवाखान्यात दंगा करा, हे लक्षात घ्या.
नाही, त्या दवाखान्यात दवाखान्यात
त्याचं इथं काय ह्याला काय फरक पडत नाही.
त्याचा दवाखाना सोडून टाकायचा.
हे जर नोकरी झाली तर तिथं दवाखान्यात टाळ टाकू आपण.
तो जर 8 दिवसांनी इथं थांबला तर दवाखाना ठेवाय नाही.
चला.